तुमच्या मुलीचं शिक्षण तर महत्वाचं आहेच, पण त्याहूनही महत्वाचं आहे तिचं सुरक्षित आणि आरोग्यदायी वास्तव्य. मराठवाड्याची शैक्षणिक पंढरी असलेल्या अंबाजोगाई शहरातील मुलींसाठी अत्यंत सुरक्षित आणि विश्वसनीय व संपूर्ण सुविधांनी परिपूर्ण मुलींचे वसतिगृह म्हणजेच विठाई मुलींचे वसतिगृह. इथे आहे आधुनिक सोयी सुविधा आणि आई वडिलांचं 100% समाधान. 24 तास सीसीटीव्ही निगराणी, बायोमेट्रिक अटेंडन्स, त्यासोबतच सुसज्ज अशी अभ्यासिका, जे की सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत अभ्यासासाठी खुली असते. तसेच वॉटर फिल्टर, वॉशिंग मशीन अशा अनेक सुविधा. डबल बेड व हवेशीर खोल्या विथ अटॅच वॉशरूम, थंड व गरम पाण्याची सोय, 24 तास लाईट आणि पौष्टिक असे जेवण. निसर्गरम्य वातावरण, जे की देते 100% आरोग्याची हमी. शालेय व महाविद्यालयीन मुलींसाठी प्रवेश सुरू आहे. आजच आपल्या मुलीचा प्रवेश अर्ज व नोंदणी शुल्क भरून प्रवेश निश्चित करा. चला तर मग आजच भेट द्या विठाई मुलींचे वसतिगृह, SRT व योगेश्वरी कॉलेज समोर, परळी रोड, अंबाजोगाई. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आज सुरक्षा व दर्जा एकच ठिकाणी.